Hello, me dr. Mihir Chitale, मी कन्सल्टंट ऑन्कोसर्जन आहे आणि आज आपण ब्रेस्ट कॅन्सरबद्दल बोलणार आहोत. मिथ्स ऑफ breast cancer किंवा ब्रेस्ट कॅन्सरबद्दल काही गैरसमज आहेत, ते आपण ॲड्रेस करूया. आता पहिला गैरसमज असा आहे, बऱ्याच लोकांचा असतो की ब्रेस्ट cancer हा फक्त फॅमिलीला आहे किंवा फॅमिली हिस्ट्री जर का असेल तरच breast cancer पुढे मुलीला किंवा तिच्या मुलीला होऊ शकतो. तर तसं नाही आहे. आजकाल फॅमिली हिस्ट्री तर इम्पॉर्टंट आहेच. त्याच्या केसेसमध्ये मी म्हणलं तसं स्क्रीनिंग करणं, अर्ली स्क्रीनिंग हे गरजेचं आहे आणि लाईफस्टाईल चेंजेसमुळे बऱ्याच यंग फिमेल्सना आणि यंग वुमेनमध्ये हा breast cancer आढळतो आहे सध्या. त्यामुळे लाईफस्टाईल चेंजेस जे आहेत त्याच्याकडेही आपल्याला खूप चांगलं लक्ष द्यायला पाहिजे. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलं पाहिजे. तुम्ही काय खाताय किंवा तुमचा फूड इंटेक काय आहे, खूप जंक फूड आहे का, नंतर एक्सरसाइज करताय की नाही, याही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. Regular exercise, maintaining a healthy lifestyle हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आता breast cancer मिथ्समध्ये असंही काही मिथ्स आहेत की एक स्पेसिफिक प्रकारचा अंडरगार्मेंट किंवा ब्रा जे यूज केल्यामुळे breast cancer होतो, तर तसं काही नाही आहे. एखादं comfortable undergarment that is comfortable for you, ते तुम्ही यूज केलं तर चालतं. त्याला असं काही स्पेसिफिक क्रायटेरिया नाही आहे की हेच अंडरगार्मेंट पाहिजे, असं काही त्याबद्दल नाही आहे. So it is a myth. आता breast cancer मिथमध्ये अजून एक मिथ अशी आहे की it only affects older women किंवा फक्त वयस्कर बायकांना breast cancer होतो. तर तसं आजकाल आजच्या सिनारिओमध्ये तसं नाही आहे. यंग फिमेल्सला सुद्धा breast cancer होऊ शकतो. त्यामुळे सेल्फ एक्झामिनेशन, स्क्रीनिंग या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि अर्ली डायग्नोसिससाठी जर का गाठ जाणवली तर डॉक्टरला अप्रोच करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता breast cancer मिथ्समध्ये अशी एक मिथ किंवा गैरसमज आहे की कुठलाही लंप किंवा गाठ जर का ब्रेस्टमध्ये किंवा काखेत किंवा आर्मपिटमध्ये असेल तर ती कॅन्सरच असते. तर हे डेफिनेटली एक मिथ आहे किंवा गैरसमज आहे. सगळ्या गाठी या कॅन्सरच्या असतात असं नाही आहे. साधी गाठही असू शकते, ज्याला आपण फायब्रोॲडेनोमा म्हणतो, किंवा एखादं जस्ट फॅटची गाठ असू शकते जी पाल्पेट होते. तर तुम्ही व्यवस्थित त्याचं डायग्नोसिस करून घेतलं की हा गैरसमज पण दूर होतो. आता ब्रेस्ट कॅन्सर च्या विषयामध्ये अजून एक गैरसमज आहे की मेल्सना किंवा पुरुषांना breast cancer होत नाही, तर असं नाही आहे. पुरुषांना देखील breast cancer होतो किंवा चेस्टवर जी फॅट असते त्यामध्ये ती गाठ येऊ शकते. त्यामुळे त्यांच्या बाबतीत सुद्धा आपले ज्या स्क्रीनिंग मोडॅलिटीज आहेत किंवा डायग्नोसिस आहे, जर का गाठ जाणवली तर जाऊन डॉक्टरला भेटणं आणि योग्य तो सल्ला घेणं आणि त्याच्याबद्दल ट्रीटमेंट करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. breast cancer किंवा breast cancer in males is more aggressive.
To be sure. त्यामुळे जास्त काळजी घेतली पाहिजे. जर का मेलला एखाद्या गाठ जाणवली तर तो जास्त अग्रेसिव्ह असू शकतो. त्यामुळे जाऊन लगेच त्याचा डायग्नोसिस करणं आणि डॉक्टरला दाखवणं आणि ट्रीटमेंट घेणं हे खूप गरजेचं आहे. अजून एक मिथ आहे ब्रेस्ट कॅन्सरमध्ये, जे की breast cancer is contagious किंवा त्याचा प्रादुर्भाव होतो का? तर breast cancer हा कंटेजियस अजिबात नाही आहे. तो एखाद्याला झाला आहे म्हणून दुसऱ्या कोणाला तरी घरच्या फिमेलला लगेच होऊ शकेल किंवा आजूबाजूच्या आपल्या मित्र मैत्रिणींना होऊ शकेल असं काही नाही आहे. त्यामुळे breast cancer is not contagious. So breast cancer मिथमध्ये अजून एक गैरसमज असा आहे की डिओड्रंट्स किंवा स्प्रेज वापरल्याने breast cancer होतो. तर तसं नाही आहे. असा डेटा कुठलाही सपोर्टिंग नाही आहे की जेणेकरून लोकांनी एक विशिष्ट स्प्रे वापरला आणि त्यांनी breast cancer झाला असं. I don't think deodorants किंवा स्प्रेजनी breast cancer होतो असं नाही आहे. अजून एक ब्रेस्ट cancer मिथ्समध्ये एक असे गैरसमज आहे की प्रत्येक ब्रेस्ट कॅन्सरच्या ट्युमरला पूर्ण स्तन काढून टाकणे किंवा रॅडिकल मॅस्टेक्टमी लागते. तर असं नाही आहे. Depending on the stage of the disease किंवा साईज ट्युमरचा काय आहे, हे झाल्यानंतर ठरवलं जातं की ती breast आपण कन्झर्व करू शकतो की नाही. आता बऱ्याच छोट्या ट्युमर्समध्ये breast कन्झर्वेशन सर्जरीही करू शकतो, ज्याच्यात पूर्ण breast काढायची गरज पडत नाही. त्यामुळे सर्जरी झाल्यानंतर असं वाटतही नाही की कुठली सर्जरी झालेली आहे. आज आपण डिस्कस जे केलेलं आहे टॉपिक breast cancer, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं is early diagnosis. त्यामुळे तुमचा डायग्नोसिस जेवढा तुमचा अर्ली किंवा लवकर होईल तेवढ्या लवकर तुमची ट्रीटमेंट चालू करता येते आणि जेवढ्या लवकर तुमची ट्रीटमेंट चालू होईल तेवढ्या लवकर तुम्ही क्युअर होण्याकडे किंवा ब्रेस्ट कॅन्सरमधनं मुक्त होण्याकडे तुमची वाटचाल चालू होते. त्यामुळे आजचा टेक होम मेसेज काय आहे, जर गाठ जाणवली किंवा स्क्रीनिंगमध्ये कुठे कुठे डायग्नोज झालं की गाठ आहे ब्रेस्टमध्ये किंवा आर्मपिट किंवा ॲक्झिलामध्ये, तर नक्की तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरना अप्रोच करून योग्य तो सल्ला घ्या आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू करा आणि जेणेकरून तुमचा जो आजार आहे तो बरा होण्याकडे तुमची वाटचाल लवकरात लवकर सुरू होईल.